नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तहसीलदारांच्या असमाधानकारक उत्तराने आंदोलकांमध्ये नाराजी. आंदोलकांच्या आपल्या मागण्यांची पूर्तता पूर्ण झाल्याने यांनी आपले आंदोलन चालूच ठेवले असून तहसीलदारांनी असमाधानकारक उत्तर दिल्याने आंदोलकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे. रात्री 8 वाजेपर्यंत सुद्धा हे आंदोलन चालू असून संघटना अध्यक्ष मिलिंद पस्ते यांनी अन्नत्याग केला आहे. त्यांच्या या निर्णयावर शेकडो आंदोलक सहकारी ठाम आहेत. यावर तहसीलदारांनी योग्य पर्याय न काढल्यास हे आंदोलन तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर धर्मवीर विचार मंचाचे अध्यक्ष मिलिंद पष्टे यांनी काय म्हणाले ते नक्की ऐका. IndiaNews28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
आपण सकाळपासून या मोर्चाचं आयोजन केलं होतं. संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. आतापर्यंत आपल्याला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला आणि कुठल्या प्रकारची आपल्याला आश्वासनं दिलेली आहे आणि पुढची आपली भूमिका काय असेल?
सकाळपासनं आम्ही शेकडोच्या संख्येने इथं हजर झालेलो, पण आमची कोणतीही दाद तहसीलदार साहेबांनी ऐकून घेतली नाही. आमच्या 3 मागण्या होत्या, त्याच्यापैकी एकही मागणी ही मान्य केली नाही. आमची पायवाट अडवली जाते, तेही आम्हाला लेखी स्वरूपात दिलं नाही. जे यांच्याजवळ परवाने नाही अशा मोठ्या प्रमाणात ब्लास्ट करतात त्यांना सुद्धा इथं बोलवलं गेलं नाही. तर आता गावकऱ्यांचा निर्णय असा झाला की इथे न्याय भेटे तिथपर्यंत इथून जायचं नाही. आणि मी एक संघटना प्रमुख म्हणून मी अन्नत्यागाला सुरुवात केलेली आहे दुपारपासून.
त्याला कुठल्या अधिकाऱ्यांचं बोलणं झालं का याच्यानंतर किंवा त्यांचं काही आश्वासन असं काही आलं का?
5च्या सुमारास तहसीलदार साहेबांनी आम्हाला आमचं शिष्टमंडळ बोलावून घेतलं आणि ते बोलले माझ्याकडून काही गोष्टी होऊ शकत नाही. त्याच्यानंतर ते डायरेक्ट गाडीमध्ये बसले आणि त्यांच्या घरी निघून गेले. ह्या जनतेला, इथे लहान मुलं आहेत, इथे वयोवृद्ध आहेत, आम्हाला सगळ्यांना वाऱ्यावर टाकून ते निघून गेलेत. म्हणजे ते अशा प्रकारे वागले की त्यांच्यावर कोणती जबाबदारीच नाहीये.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत इथून आम्ही उठणार नाही. आणि इथे जर कोणती जीवित आणि किंवा कोणता वृद्ध आजारी पडला याला जबाबदार फक्त तहसीलदार साहेब आणि प्रशासन असेल.